तर आता आपण निघालोय नारायणगडावरनं. तर रस्त्यात आपल्याला चाकण लागल आणि आपण मग जाताना चाकणचा किल्ला जो आहे sangramdurg तो पण जाता जाता एक्सप्लोअर करूया.
पुण्यापासून वीस किलोमीटर अंतरावर वसलेले चाकण गावामध्ये हा sangramdurg आपल्याला पाहायला मिळतो. चाकणमध्ये दोन्हीपैकी कुठल्याही वेशीतून प्रवेश केल्यानंतरनं जुन्या पुणे नाशिक रस्त्यावरून आल्यास आपल्याला हा किल्ल्यावर पोचता येते.
तर तिकडं तर काय पाऊस नव्हता आणि <laughs> आता चाकणच्या अलीकडे आम्ही दहा किलोमीटर आणि इकडे धुवाधार पाऊस चालू झालेला आहे. आता अंतर्वस्त्र भिजायच्या आतमध्ये आम्ही मग इथे थांबलो. मग अंतर्वस्त्र थोडंसं करंट लागलाय आतमध्ये भिजले थोडे. किल्ला असा पाहण्यासारखा एवढं काही नाहीये, तरी पण किल्ल्याचे थोडेफार अवशेष आहे ते आपण पाहूया. आता पाऊस थोडा कमी झाला की मग निघू परत पुढे.
किल्ल्यामध्ये आल्यानंतर ना आपल्याला भग्नावस्थेतील तटबंदी दिसू लागते. ऐतिहासिक महत्त्व असलेल्या या चाकण गावात sangramdurg किल्ल्याचा आता फक्त आपल्याला कोट शिल्लक राहिलेला दिसतो. या किल्ल्याची सध्याची स्थिती पाहिल्यास काही वर्षानंतरनं इथे एक किल्ला होता असे सांगावे लागेल, अशी चाकणच्या संग्रामदुर्गची आत्ताची स्थिती आहे. तर किल्ल्यामध्ये आपल्याला तीन तोफ पाहायला भेटतात. एक समोर आपल्याला दिसते आहे ती, आणि दोन तोफा ज्या आहेत त्या दामोदर विष्णू मंदिरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर या मंदिराच्या समोरच आपल्याला लहानशी अशी किल्ल्याची प्रतिकृती पाहायला भेटते. शिवशाहीतील एका पराक्रमाचा साक्षीदार असा हा चाकणचा दुर्ग आहे. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज सिद्धी जोहरच्या वेढ्यामध्ये पन्हाळगडामध्ये अडकले असताना शाहिस्तेखानाने ह्या किल्ल्याला वेढा दिला होता. तर या किल्ल्याचे किल्लेदार होते फिरंगोजी नरसाळे. तर त्यांनी किल्ला लढवण्याची पूर्ण तयारी केली होती. sangramdurg हा खंदकाने वेढलेला असल्यामुळे त्याला थोडी बळकटी आलेला किल्ला होता. खंदकात पाणीही होते, शिवाय दिवस पावसाचे होते. एकवीस जून सोळाशे साठ रोजी किल्ल्याला मुघलांचा वेढा पडला. हा वेढा तब्बल छप्पन्न दिवस चालला. तोफा बंदुकींचा काही उपयोग होत नाही हे पाहिल्यावर शाहिस्तेखानाने भुयार खणून सुरुंग ठासण्याची आज्ञा दिली. ताबडतोब कामाला सुरुवात झाली. हे भुयार खंदकाखालून खणण्यात येत होते. आतल्या मराठ्यांना जर या भुयाराची कल्पना आली असती तर कदाचित खंदकातील पाणी त्यात सोडून सुरुंग नाकाम करता आले असते. फिरंगोजी नरसाळे यांच्यासह तीनशे ते साडेतीनशे मावळ्यांनी चाकण तब्बल छप्पन्न दिवस झुंजवत ठेवला होता. शेवटी चौदा ऑगस्ट सोळाशे साठ हा दिवस उगवला. मुघलांनी सुरुंगाला बत्ती दिली आणि पूर्वेच्या को कोपऱ्यावरचा बुरुज आसमानात उडाला. त्यावरचे भिवा दुधवडासह सव्वाशे मावळे हवेत उडाले. आरोळ्या ठोकत मुघल त्या खिंडाराकडे धावले. फिरंगोजींनी वाट न पाहता ते खिंडार लढवण्याची तयारी केली.
तो पूर्ण दिवस मराठ्यांनी जोमाने लढाई केली. दुसऱ्या दिवशी मराठे किल्ल्याबाहेर आले आणि मोगली सैन्याने चाकणचा sangramdurg जिंकून घेतला. मावळ्यांचे साहस पर्व कडू घोट घेत संपले. त्यानंतर sangramdurg दुरवस्थेचे सुरू झालेले फेरे अद्यापही कायम आहेत. किल्ल्याची परिस्थिती आजच्या काळात फारच बिकट असून या किल्ल्याच्या शेजारी आपल्याला खंदकही पाहायला भेटतात. तर हे खंदक पंधरा फूट रुंद आणि तीस फूट खोल असे आहेत. किल्ल्याची तटबंदी ही ढासळण्याच्या मार्गावर असल्याने किल्ल्याच्या तटबंदीवर जाण्यास सक्त मनाई केलेली आहे. तर किल्ल्यामध्ये एक मस्जिद व दामोदर विष्णू मंदिर हे आपल्याला पाहायला भेटते. तर किल्ला आपल्या मावळ्यांच्या पराक्रमाची आणि शौर्याची साक्ष देत अजूनही उभा आहे. तर येत्या काळात किल्ल्याचे संवर्धन झाले नाही तर आपल्याला हा किल्ला फक्त नकाशावरच पाहायला मिळेल.